राहून समोर आहे आजचा मेन तीर्थस्थळ फार तिकडे आहे. तिथून ती शंकरांनी जटेन घेतली, पलीकडे मंदिर आहे, तिथे जाऊन त्यांनी जटा मारली. जटा मारून तो धरणीचा जन्मस्थान आहे, तिला इथनं सुरुवात आहे. ती त्र्यंबकेश्वर पासून तर नाशिक पंचवटी पर्यंत तिचा मोठा रूप आहे. म्हणून हे गंग्याच्या काठी येऊन हे गंगेची पूजा गायदान करतात.
तर मित्रांनो नमस्कार, आपलं हिंडप्रिया ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण निघालो आहे पेठहून हरसूलला, हरसूलहून त्र्यंबकेश्वरला. उद्या आपण त्र्यंबकला जाणार आहे. त्र्यंबकला गेल्यावरती फेरी मारायची का ब्रह्मगिरीवर जायचं अजून डिसाईड झालेलं नाही, तरी तिथं जाऊन डिसाईड करणार आहे. आत्ताच आपण खडकी येथे आलो आहे हा सुंदरसा वॉटरफॉल बघायला. तर आपल्या ब्लॉगची सुरुवात आजची एका छानशा अशा वॉटरफॉलने होणार आहे. तरी तुम्ही खडकीचा वॉटरफॉल बघाच. इथं बाबा मासे पकडून राहिले, गळ टाकून बसलेत. आणि हा असा सुंदर वॉटरफॉल, इथं तुम्ही येऊ शकता. पेठपासून फक्त जवळपास बारा ते नाही सोळा किंवा पंधरा किलोमीटर असेल अंदाजे. आता आपण इथून इकडं जाणार आहे हरसूलला आणि इकडे जरा फोटोशूट चाललंय. तरी मित्रांनो हा वॉटरफॉल खडकी येथे आहे, म्हणजे खडकी गाव आहे. खडकीजवळच एक मंदिर आहे, तिथं असं पुढं मंदिर आहे. मंदिरापासूनच इथून जवळ अंतरावर आहे. पावसाळ्यात खूप छान असं वातावरण असतं इथं, नक्कीच भेट द्या तुम्ही. पेठपासून फक्त सोळा सतरा अंदाजे असू शकता. चलो मिलते है. सो इथून आपण निघलेलो आहे आता खडकीहून. आता पुढचा रस्ता आपला हा रस्ता हा रस्ता जातोय हरसूलला. हरसूललाहून त्र्यंबकेश्वरला जाऊ आपण. आज आपण श्यामच्या मामाकडे मुक्काम थांबणार आहोत आणि उद्या सकाळीच पहाटे अंदाजे पाच किंवा सहा वाजता निघणार आहोत फेरी किंवा ब्रह्मगिरी. तरी आपण महेंद्र भाऊकडे आलो आहे हरसूलला, चहा पितोय आणि इथून पुढं आपण जाणार आहे श्यामच्या मामाच्या घरी. पाणी झालंय आता, चहा पाणी झालंय, निघतोय आता. चल रे, बाय बाय, भेटूयात.
भेटूया, बाय बाय, येतो उद्या सकाळी.
The next day.
सकाळचे साडेसहा वाजलेत, वैभव तोंड धुतोय आणि आता आम्ही चहा पितोय.
आंघोळ नंतर करणार आहे. त्र्यंबकला कुशावर्तात म्हणून इकडे तोंडात होतोय. आणि हा सकाळचा सीन. इथं आम्ही मुक्काम होतो, श्यामदाच्या मामाचं घर तिकडं पण आहे. तर आता आम्ही निघालोय त्र्यंबकच्या दिशेने. तर आता आम्ही फायनल डिसाईड केलेलं आहे मित्रांनो की आपण आता ब्रह्मगिरीवरती जाणार आहे. फेरीला जास्त गर्दी नसते. जस्ट पोहोचलोय आता मंदिराजवळ चाललोय, मंदिराजवळ पोहोचलोय.
अरे आम्हाला तुम्ही सहा वाजता बोलवताय,
हे दुसरे मित्र आले नाशिकवरून, कधीपासून वाट पाहून दमलोय त्यांची आम्ही.
सहा वाजेपासून बोलवले आम्हाला आणि हे आता आले आठला.
इथं आता जमलोय सगळे, कुशावर्ताजवळ पोहोचलोय. वैभव आंघोळ करायला जातोय आता कुशावर्तात. सकाळी तोंड हातपाय धुताना बघितलेलं, तर आता आंघोळ करतोय तो. तरी आपण आता ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी आहे, बघू शकता साईडनी धुकं वगैरे. आपण आता ब्रह्मगिरीच्या पर्वतावर चढायला सुरुवात करू थोड्याच वेळात. तरी स्टार्टिंगला इथं तिकीट काढावं लागतं, पर हेड तीस रुपये तिकीट आहे. आता पहिले नव्हतं तिकीट, आता सुरू झालं तिकीट वाटतं. तरी तरी देताना सावधान, ब्रह्मगिरी पर्वतावर सर्व प्रकारचे प्लास्टिकला बंदी आहे. आपल्याकडे प्लास्टिक कॅरीबॅग आढळल्यास कायदेशीर. दुर्गा माताचं मंदिर आहे. जरी तुम्ही कधी आले तर रस्त्याने जाताना तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दुकानं भेटतील. तिथं मॅगी, पोहे, चहा, नाश्त्याची सगळे प्रकारची सोय केलेली असते. तरी अवश्य या. थोडा चढ असल्या कारणाने सगळ्यांना दमावलं आहे. मध्यंतरी चढ आहे, नंतरून सपाटच आहे थोडंसं, आणि नंतर लास्टला परत एक चढ आहे. तिथं बारी आहे, तुम्हाला दाखवतो आता थोड्याच वेळात.
आमच्यात एक बगळ्या नावाचा मुलगा आहे, त्याला दम नाही लागत कारण तो बगळा आहे आणि तो खूप उडत उडत चाललाय पुढं पुढं. त्याने आंघोळसुद्धा नाही केली आहे, पण तरी तो प्रदक्षिणा मारतोय.
ही पण प्रदक्षिणाच आहे येड्या. जेव्हा खालचे पाच पूर्ण होते तेव्हा हे तीन मारायचे राहत्यावरचे. त्यांना माहीतच नाही आपण चहा पिलाय.
इकडं मुक्तादेवी मंदिर आहे. जास्त हा बंगलेला आहे.
नवीन महिंद्रा म्हातारा झालाय.
श्याम इकडं याचं नाव महेंद्र आहे.
मेटाने आलेला आहे तो.
हां,
महेंद्र कंपनीचे मालक आहे ते.
महिंद्रा आणि महिंद्रा
तरी महेंद्र कंपनीतून त्याला हुसकून दिलं आहे, कारण की त्यांनी पेट्रोलच्या जागी तिथं आपलं रॉकेल टाकेल, त्या दिवसापासून त्याला हुसकून देण्यात आलं आहे.
सध्या तरी ते सतरा हजार आहे राहिलं.
त्याला वाटलं त्याला वाटलं का बुवा रॉकेलवरती आपण गाडी चालवून काहीतरी नवीन पराक्रम करू नाही का, मोठी गाडी, तरी त्याला हुसकून दिला.
गाडी चालवा. हां, ते कमांडर होती रे पहिले महिंद्राची.
मित्रांनो, आज तुम्हाला आपल्याकडे ड्रोन शॉट बघायला भेटणार आहेत, कारण की आपल्याकडे बगळा आहे, बगळा कॅमेरा घेऊन उडणार आहे.
तो बगळ्यासारखंच काहीतरी घालून आलाय.
बूट. आणि न दमणारा माणूस पण आज दमलेला आहे.
विचार काय बोलणं आहे का तुमचं?
ह्याच्यावर काही
आज खूप दिवसांनी चाललेलं आहे, त्यामुळे दमवलेलं आहे.
हां
रनिंग सोडून मला एक रनिंग सोडून दिलेली आहे त्यांनी.
रनिंग सोडून
असं हे त्र्यंबकेश्वर. पाऊस कमी आहे, पाऊस कमी झाला तरी पावसाळ्यात जर तुम्ही येत असाल तर पावसाळ्यात पाऊस चालू असताना येऊ नका जास्त, कारण की इथून पूर्ण पाणी येतं. मागच्या वेळेस न्यूजला दाखवलेलं तेव्हा संपूर्ण इथून पाणी होतं, लोकांची जरा तारांबळ झालेली, खाली जाताच येत नव्हतं, कारण की इथून हे दगडं वगैरे खूपच जास्त आणि हा एवढा मोठा डोंगरावरून सगळं पाणी इथून येत होतं. इथून डायरेक्ट बाबा
अरे चाल तरी भरला तर नाही रे मला.
नाही काय नाही काय चेन उघडत आहे
अरे मग चाय काढायला त्या. चल नाही लकड्या.
इकडे, माकडं जरा डायरेक्ट चेन उघडतात, म्हणून माकडांपासून सांभाळून या.
फोन काढून देईल. आता धमकावा सुटला लगेच.
इकडं आमची एकदा बॅग धरलेली.
चालेल.
चालेल, आता बॅगीत धरतो.
इथून डायरेक्ट याच्यातून रस्ता कोरलाय. हिंड ब्लॉगर हा नाशिक इथलेच शेवटी पूर्ण केलेला आहे. जबरदस्त अवघड असा टास्क होता चढा, पूर्ण डोंगरातून कोरलेलं होतं. आणि एवढ्या अवघड अशा चढानंतर सुंदर असा हा त्र्यंबकेश्वरचा व्ह्यू पॉईंट. तो टप्पा पार केल्यानंतर हा एक शेवटचा टप्पा असतो. इथून फक्त हा शॉर्टकट जाण्याचा मार्ग आहे, इकडून पायवाट आहे जायला. तरीही सर्वीकडं फॉग आहे, खूपच छान. गोदावरी नदी, आपला गोदावरी नदीचा उगमस्थान या ब्रह्मगिरी पर्वतावर होतो. तसाच तुम्हाला पुढे दाखवतो मी गोदावरी नदी कुठून उगमस्थान होते ते. तिथं असं नंदीचं मूर्ती आहे, त्याच्या तोंडातून गोदावरी नदीचं उगमस्थान आहे. जबरदस्त हवा, इकडून डायरेक्ट खाली धुक्का. ए
फायनली पोहोचलोय ब्रह्मगिरीवरती. खूप भारी वाटतंय. वात मागचं वातावरण बघू शकता तुम्ही. खूप धुकं पण आहे, मस्त गारगार वाटतंय. गरम झाले आणि एकदा मस्त चढून चढून. तरी इकडे काकड्या बघा तुम्ही, सगळं सर्व.
तरी मला माहित नाही आवाज येतो का नाही क्लिअर, पण तरी पण मी बोलतोय. तर आम्ही पोचलोय शेवटी ब्रह्मगिरी पर्वतावरती आणि चादरच कशी येऊ राहिली, फुल हवा जोरात चालू आहे. आणि वरती आल्यावरती पब्लिक. ब्रह्मगिरीच्या मुख्य दर्शनापर्यंत पोचलोय आपण. इकडं मंदिर आहे.
ते मुख्य दर्शन आहे, हे मंदिर आहे. एक व्हिडिओ चालू केला आहे तरी आपण मंदिराच्या मुख्य दर दरवाजापर्यंत येऊन पोचलो आहे. हे इथं मुख्य दर्शन आहे, इथून एंट्री करायची आणि मध्ये गोदावरी नदीचं उगमस्थान आहे, तिथे दाखवलं तुम्हाला आता. हे मुख्य दर मुख्य दरवाजा आहे इथं ब्रह्मगिरीचा मंदिराचा, जुनं मंदिर. असं म्हणतात हे कुंड कधीच आटत नाही, बारा महिने कुंड भरलेलंच असतं. हे गोदावरीचं उगमस्थान आहे, इथून पाणी कंटिन्यू चालूच असतं. बघा इथून फोटो.
दोघं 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 टाका टाका दोघं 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 टाका बाळा.
इथं मूळ गंगा गोदावरी उगमस्थान मंदिर आहे. इथं गौतम ऋषीचं
प्रसन्न झाले, प्रसन्न होऊन त्यांनी गंगेला आणलेला आहे गोदावरीला.
मूर्ती आहे.
हे आपले स्वर्गातून आपले पाठीमागे हे औदुंबराचं झाड आहे, ते एक माझ्या पाठीमागलं हे दोन.
हे शाईचं झाड पडलं तर हे तीन हे तीन झाडाच्या मुळीतून ते गंगेला मेन दिवस आहे श्रावण सोमवारामध्ये गंगेला आलो आपण. आजचा श्रावण मासामधला शेवटचा सोमवार आहे. तर इथे गंगेचे अभिषेक पूजेचे दान दक्षिणा गंगेला भेट करून जायची. कोण एवढं दिसतं याच्या वरी येत नाही, खाली पण जाते. इथे गौतम ऋषींनी स्नान केलं, आंघोळ केली, गो हत्येचे पातक दूर केले. मग ही गोदावरी इथून लुप्त झाली. ते समोर मंदिरात गौमुख आहे, ते गौमुखात निघाली. हे तिथून ती शंकरांनी जटे जटली पलीकडे मंदिर आहे, तिथे जाऊन त्यांनी जटा मारली. जटा मारून तो झरा उत्तर भागाला दुसरा पहाड गंगाद्वार आहे, ते गंगाद्वारला काढली. गंगाद्वारून मग खाली कुशवर्तागिरी त्र्यंबकेश्वर मध्ये ते ठिकाणी ती नदी ओपन झाली, मोकळी झाली. मग नाशिक पंचवटिका खाली मोठा प्रवाह वाढलेले आहे. हे जसा लहान बच्च्याचा जन्म झाला तसं हे गंगा गोदावरीचा जन्मस्थान आहे, तिला इथनं सुरुवात आहे. की त्र्यंबकेश्वर पासून तर नाशिक पंचवटी पर्यंत तिचा मोठा रूप आहे. म्हणून हे गंग्याच्या काठी येऊन हे गंगेची पूजा गायदान करतात. ज्याला गंगा न्यायची तो गंगा आपल्या घराला नेतात. परंतु हे देवाधिकानी पण पोथी पुराणामध्ये म्हटलेले, जो करील ब्रह्मगिरी तया नाही यमपुरी, वाचे म्हणता गंगा गंगा सकल दोष जातील भंगा. ते हे गंगेचं दर्शन आहे. खाली आपण गंगेचं जरी दर्शन घेतलं तरी आपले अनेक पातक नष्ट होतात, असं हे शास्त्राने पोथी पुराणामध्ये लिहिलेले असं हे गंगेचं इथलं इतिहास आहे. आला का सर्वांच्या लक्षात? हा, आता जे काय तुम्हाला गंगेचे दान करायचे तसं आपलं नाव घेऊन.
तरी आता ऐकल्याप्रमाणे जो करील ब्रह्मगिरी त्याला नाही यमपुरी असं आहे मित्रांनो. तरी आयुष्यात कधीतरी ब्रह्मगिरी केलीच पाहिजे. हे मेन मंदिर तिकडे आहे, आपण आता जाऊ.
तुमच्या लोक
तिथं माकड आहे,
उड्या मारू राहिले.
उड्या मारत होता आता, आता नाही मारत आहे.
खालचे दोन मेले ना ते.
आणि इकडं आहे एक माकड.
Wait a minute. Who are you?
हा असा इथला सिनॅरिओ. अरे ते कुठं तिथं आहे का त्या जायला
इकडे जा जागा नाही.
आहे मग.
हा पाय इकडून कडा दिसला आता.
इथून असा पूर्ण कडा आहे. तिथं मंदिर धुम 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 चाले धुम धुम धुम.
हे इथं अशा दगडा रचलेल्या असतात, हा टावर केलेला असतो. याचा अर्थ तुम्ही किती वेळा ब्रह्मगिरीवर आले, किती फेऱ्या झाल्यात असा आहे. तरी सगळीकडे तुम्हाला इकडं प्रत्येक ठिकाणी दिसतील. प्रत्येक हे असं प्रत्येक ठिकाणी. बम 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 बम. इथं कॉफी तयार झालेली आहे. तरी आता आम्ही मस्त या थंड थंड वातावरणात कॉफी पिणार आहे. हे या ना, कप कप आणा पटकन. काय होणार मलाही तुझं हे काही टाकू ना, धर ना. गुड झालाय सांग.
गोड झालेला आहे चहा, कॉफी काय भावाने घेतला.
राहू देस ना प्रसाद. इकडं आपण आता जटा मंदिर आहे तिकडं आपण महादेवांनी जटा आपटलेला आहे ते मंदिर.
स्वतःचं नाव स्मरण करायचं, आई बाबांचं नाव स्मरण करायचं, गोत्र उच्चार करायचं, नंतर गोत्र माहिती काशीला म्हणायचं. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धस्वाहा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति न तुष्टाक्षरेम स्वस्ति न बृहस्पते दधातु म्हणायचं. अहम हिरण्य गर्भ सूर्य विभावसो अनंत
इथं या पर्वतावरती जटा पडलेल्या.
हेच ना,
फलद मदशांती ब्रह्मगिरी जटाशंकर महादेव.
हे निशाण अजून पण आहेत. अरे आपण सर्व दर्शन घेतलेलं आहे, तिथं मुख्य दर्शन घेतलं, ब्रह्मगिरी गंगा देवीचं पण दर्शन घेतलं. आता आपण जटा मंदिरात गेलेलो, तिथं महादेवांनी जटा आपटलेल्या आहेत ते निशाण बघितलं. आणि अतिशय कठीण असा हा महामार्ग, महामार्गावरती सर करत आहोत, शेअर करताना एखादा सर्किंग.